सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri developers, land developers, builder, contractor, office Rahuri, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 7262020232 आणि 7620417874. माननीय श्री प्रफुल्ल उर्फ भैय्यासाहेब शेळके पाटील, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, राहुरी शहर.